आवक कमी झाली ना, आवक कमी झाली आणि माल उठून गेला.
हां, बरं.
बाकी 350 दुपारचं म्हणजे ते 2-3 वाजेच्या आसपास चालू होतं, 350 375.
हां, बरोबर,
आता हे 5.50 वाढलं.
वाढेल थोडंफार.
हो, म्हणजे माल कमी आहे आणि गाड्या पूर्ण करायच्या त्याच्या हिशोबाने घेतोय आम्ही.
ठीक आहे. हां हां हां
मीडियम माल घेऊन राहिलो 360.
हां. खाली काय? नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farm asset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सायंकाळचे वाजले 5:30 ते 5:45चा टायमिंग आहे. तुम्ही बघू शकता आवकचा विचार केला दुपारच्या तुलनेत भरपूर प्रमाणात आवक ही कमी झाली. जवळपास 2 ते 3 3.5 लाईनी इतकीच आवक आहे. मित्रांनो, कालच्या तुलनेत आज आवक पण थोडी कमी होती. बाजारभाव पण जवळपास 300-350 रुपयेपर्यंत चालू आहे. मित्रांनो, आता मंडीत जाऊन बघू आपण सरासरी काय बाजारभाव चालू आहे. चॅनलवरती जर नवीन असाल मित्रांनो तर चॅनलला एकदा सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. चला मंडीत जाऊन बघू सरासरी काय रेंज चालू आहे आताची.
81 निघालो होतं एक.
कुठला भाव आहे माल?
हा मोडी.
कुठला आहे? मोडीचा आहे. काय भाव दिला खाली?
पहिला 365 रुपये.
305 एक्सपोर्टला का? आणि लोकल काय भाव चालू आहे आता?
लोकल आता 300, 321.
मागू राहिले का?
हा, 321 तरी मग केलेल्या कामाचे कष्ट तर हे पाहिजे ना.
काय अपेक्षा किती जायला पाहिजे लोक? हा बरोबर. मित्रांनो, मंडी भरेल, बघू बाजारभाव अजून काय चालू आहे, काय विचारून बघू शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना सरासरी काय चालू आहे. कुठला माल दादा? का मा चांदोरी धानोरे.
धानोरे धानोरे धानोरे.
का भाव मागितले आज लोकल?
आज चालू आहे 300 325 लोक खाली करायला 300.
300 325. येतो 271 देऊ राहील.
हे नाही आमच्या आम्हाला 350च्या भाव ते.
हा ना.
त्यांचं काय ते जवळजवळ 100 मागते.
कुठला आहे किती कुठं आहे मालाचा?
आता रिवर्स लागला आता.
रिवर्स लागले. किती दिवस चालतील आपले का प्लॉट अजून? प्लॉट किती दिवस चालतील?
काय नाही महिना.
महिनाभर अजून. कुठला माल आहे काका? माल कुठला आहे?
लासलगाव
का भाव मागू राहिले आज?
आज मागू राहिले 260, 270.
किती कुठं आहे आपला?
माझा नाव सातवा सहावा कुठं आहे.
जा. खाली करायचं सांगू राहिलं तुम्ही आता सांगू राहिलं.
काय लावलं तुम्ही?
काय लावलं?
61 रुपये लावले.
261 रुपये.
जा.
तिकडे जाऊन तुम्ही 30 रुपये कमी करणार आहे.
कस काय करणार आहे? इकडं टाळून घ्यायचं आणि तिथं कसं काय करणार आहे? जायचं का?
तिकडे जाऊन तुम्ही कमी करणार आहे.
91 रुपयाला.
ना हो, कमी करीत तिकडे जाऊन. कुठला माल आहे काका?
मॉडी मॉडी
मोडीचा. काय भाव मागू राहिले आज?
350, 300.
350 300 रुपये. दिला नाही का मग अजून तुम्ही?
नाही, ठीक आहे, व्यापारी आहे ना.
का बरं? काय चालू आहे शेट आजची मंडी? काय
आजची मंडी आहे 300, म्हणजे 275 ते 325 पर्यंत मंडी आहे.
खाली होऊ राहिले का माल?
खाली होत आहे माल. आणि साहू व्हरायटीची जो देशी टमाटा आहे तो सुपर माल 425 रुपये आपण स्वतः घेतोय, 400 ते 425 पर्यंत.
हां, घेऊ राहिले का? ठीक. काय अपेक्षा आपली, काय जायला पाहिजे आज? 400 रुपये जायला पाहिजे.
450.
आणि त्याच्यात आता चान्सेस आहे आजचे भाव वाढतील म्हणून, कारण की आवक घटली.
काय संध्याकाळी का? कालच्या वाणी काल संध्याकाळी आवक नव्हती.
हां, आवकवर कसं राहतं, लिमिट राहतं.
हां
आणि बँगलोरचा टमाटा चांगल्या प्रतीचा टमाटा तिथं देशी व्हरायटी, तिथलं मार्केट डाऊन आहे.
हां हां.
तिथलं डाऊन निघाल्यामुळं या मार्केटला फटका बसला, बाकी काहीच नाही.
गबलुटी त्या पाल्या सगळं काय
काय वाटतं येणार आहे 8-10 दिवसात काय वाढेल का नाही मार्केट?
8-10 दिवसात वाढण्याचे 100% चान्सेस.
जवळ काय रतळ राहते आमच्याकडं.
प्लॉट आहे का नंतर? का नंतरचे प्लॉट आहे का आपल्याकडे?
नाही, काहीच नाही, त्याला फुलकळी तर पाहिजेत ना.
तुमच्याकडे जरी नसले तरी बाहेर प्लॉट आहे ना.
काय ते पावसाने जाम करून टाकले सगळे काय.
चालू आहे ना, तेच चालू आहे ना. हे काय व्यापारी समोर आहे ना, तुम्ही समोरच ना.
नाही कोणता देश आहे delhimarket आजही टाईट आहे देशीला.
मग आत्ता मी घेतोय ना 450 पर्यंत.
तेच म्हणून राहिले तुम्ही म्हणता देशीचा.
हा, 400, 425 आणि टॉपचा माल असला तरी चालू आहे 450 रुपयापर्यंत.
तेच म्हटलं देशी मार्केट आजही चांगले आहे दिल्लीला.
चांगलं आहे.
शाहू का
मी यांचाच माल घेतलाय साऊचा. काय भावाने घेतलाय? आमच्या गाड्यावर खडखड आहे का?
आज? का आज दिला का?
आमच्या गाड्यावर काय खडखड आहे? आमचं काम चांगलं आहे.
कोणता गाळा आहे आपला?
काका संतोष भाऊ निरगुडे, हा, देवरत्न व्हेजिटेबल कंपनी.
पायल फ्रूट कंपनी. हां ठीक आहे, चालेल चला. मित्रांनो, आवकेत घट झाली, जवळपास दोनच लाईन आहे आता सध्या. बघू मार्केट काय चालू आहे. सायंकाळचे जवळपास 5:45च्या आसपासचा टाइम आहे. कुठला माल दादा?
काय सांग, काही सांग.
काजी सांगू काय भाव मागू राहिले आज?
काय 300 350.
300 350. काय अपेक्षा किती जायला पाहिजे आपलं?
400 रुपये तरी अपेक्षा.
400 खाली व्हायला पाहिजे दादा. किती पुढं आहे आपला?
आपला आता तिसरा.
नंतरचे प्लॉट आहे का तिकडं?
नाही हो, पार जाम झाली.
आहे का पण प्लॉट आहे का?
काय प्लॉट आहे नाही.
नाही का? साधारण किती दिवस चालतील अजून हे प्लॉट?
अजून 15 दिवस.
बस त्याच्यानंतर आवरून जाईल.
आवरून
काय वाटतं पुन्हा पुढे येणार आहे काळात ऑक्टोबरमध्ये दरवाढीचे काही चान्सेस वाटत आहे?
वाटत्या, पण मग आता आपल्या संपून जाईल ना त्याला.
हा आपल्या संपल, पण मग दुसऱ्याचं भलं काही.
दुसऱ्याच होईल चांदी, पण आपल्या
हा ठीक आहे, चालेल चालेल. काजी सांगे कुठं आली?
हे चांदवड तालुका.
चांदवड चालू. ठीक. काय चालू आहे आजची शेट रेंज काय?
आजची चालू आहे रेंज 300 350 रुपये.
300 350.
हा, लोकल हा लोकल.
हायस्ट काय चालू आहे लोकल? लोकल हायस्ट काय चालू आहे आता?
हा, हायस्ट लोकल चालू आहे 400 411 रुपये गुवाहाटी.
चालू आहे.
हा, बांगला चालू आहे 450 रुपये.
आणि बांगला बिंगला काय खाली हो? बांगला 450 350 खाली हो राहील तिकडे.
नाही नाही, 350 नाही खाली होणार, रोज लोकल होतात, गुवाहाटी माल खाली होतात 350 रुपये.
हा ना आत. हा का? हा काय वाटतं संध्याकाळी वाढेल का नाही मार्केट?
भाव वाढन
कारण आवक भरपूर कमी झाली, दोन लाईन.
नाही, भाव वाढन, भाव वाढन, भाव वाढन संध्याकाळपर्यंत
कुठला माल आहे काका? सिरसगावचा. दिलं नाही का अजून?
भाव वाढन, भाव वाढन संध्याकाळपर्यंत. माल कमी पडला तर भाव वाढन.
ठीक. आपला कोणता लोकल आहे ना?
नाही, गुवाहाटी,
गुवाहाटी घेऊ राहिले. काय भाव घेऊ राहिले लोक गुवाहाटी?
गुवाहाटी 350 रुपये.
350 रुपये. ठीक.
काय चालू आहे शेट आजची मंडी काय?
300 ते 400 पर्यंत चांगला माल आहे.
चांगला माल का? आणि आपलं लोकल आहे का गुवाहाटी काम आहे आपलं?
लोकल.
लोकल आहे का? साधारणतः काय म्हणजे सरासरी काय चालू आहे?
300 पासून आहे, 300, 350, 400च्या रेंजमध्ये.
300 350 सरासरी चालू आहे. ठीक. काय वाटतं
प्रतिक्रिया द्या ना तुम्ही.
दरवाढीचे काही चान्सेस आहे का एवढ्या 8 दिवसात, 8-10 दिवसात?
हेच मार्केट राहील आता, स्टेबल राहील, हेच मार्केट राहील.
मार्केट रेट टिकून राहील. 400 ते 450 रुपये मार्केट टिकून राहणार.
बर, नंतरचे प्लॉट आता भरपूर प्रमाणात चालू होतील काही प्लॉट आहे, पण पहिले संपू राहिले, माल कमी नंतरचा प्लॉट.
नाही घटणार नाही, मार्केट येत राहील.
हा ना,
मार्केट स्टेबल आहे आता.
ठीक आहे, चालेल, चला.
चालू एक 30 रुपये 40 रुपये एखादा 51 लई पाहिजे असेल तर.
कुठला माल आहे काका? काय भाव दिली PS पावती?
41.
लोकल का?
लोकल चांगला माल.
कुठला आहे माल?
बाहेर ये घ्या.
बाहेरच. कुठला आहे काका माल? सावरगाव. दिला नाही का अजून? काय भाव मागितलं आता?
325 म्हणून राहिले, आम्ही 375.
375 रुपये. काय चालू आहे शेटजी आता? काय चालू आहे मंडी?
डिझेल चालू आहे ना.
400 500 600. मंडी अभी डाऊन हो गई बहुत.
नाही नाही, आता काय चालू आहे लाईव्ह मंडी?
311 पासून तर 340 पर्यंत चालू आहे लोकल माल.
लोकल. गुवाहाटी काय चालू आहे आता?
गुवाहाटी चालू आहे 350 ते 400.
400 रुपये पर्यंत. ठीक.
farm asset का?
हां,
371 मीडियम माल, 61 71 मीडियम माल.
वाढली का थोडे आता?
हा 5, 10, 20, 30 रुपयांनी वाढू राहिले.
हां, आवक काही कमी झाली, दोन लाईन आहे आवक राहील.
आणि बाकी 400. हा, आवक कमी झाली ना, आवक कमी झाली आणि माल उठून गेला.
हां, बरं.
बाकी 350 दुपारचं म्हणजे ते 2-3 वाजेच्या आसपास चालू होतं, 350 375.
हां, बरोबर,
आता हे 5-50नी वाढलं.
वाढेल थोडंफार.
हो, म्हणजे माल कमी आहे आणि गाड्या पूर्ण करायच्या त्याच्या हिशोबाने घेतोय आम्ही.
ठीक आहे. हां हां हां
मीडियम माल घेऊन राहिलो 360 71, तेच 10 5.
हां. खाली काय भाव राहील तिकडं?
हा, 350च्या आता या बा.
350 इकडं तिकडं.
350 नाही देऊ राहिले मॅडम मला काही बी नको सांगू.
नाही नाही,
काय भाव तुम्ही दिला का?
300 रुपये मागून राहिले मॅडम मला 300च्या आत.
नाही नाही, सुपर मीडियम, सुपर मीडियमची गोष्ट चालली.
तिथे गेले 300 आत म्हणते
तो बरं नाही काही नाही एवढं नाहीच आहे पावते नाही
नाही नाही, आमचं नाही,
मीडियम.
हा ना,
आमच्याकडे नाही कमी होत.
नाही नाही, तिथे गेले 300 आत म्हणते मीडियम.
नाही नाही, ते जे म्हणत असेल आपल्याला नाही आयडिया. आपलं मीडियम सुपरचं काम आहे.
बर का, किती मीडियम सुपर असलं तर 280 ते
हो.
280 200.
270 भेटत.
50ची कट्टी.
हा.
मित्रांनो, साधारणतः 6 वाजले आणि मंडीत थोडंफार आपल्याला उठाव दिसायला लागलाय, कारण आवक कमी झाल्यामुळे त्यांना व्यापाऱ्यांना गाड्या भरायच्या, त्या गाड्या भरायसाठी आता जवळपास 20 ते 30 रुपयांनी मार्केट थोडं वाढले असं दिसतंय आपल्याला.
किती हो?
आणि 131
131. काय लावायचे?
400 रुपये.
किती कॅरेट आहे?
131.
हा वेळेचं नाही निघणार ना.
द्यायचं बोला.
जा 350 रुपये लावून जा, पलटी करा.
400 रुपये.
350 रुपये डायरेक्ट पलटी. व्हिडिओ काढेल पाहून घ्या, नाही तेव्हा.
ये जेड तुम्ही भाव तर लिहा ना, भाव लिहा.
ये झेड.
लेवला भाव.
खाली व्हायचं का हो?
खाली व्हायचा लेवला ना.
खाली व्हायचं भाव लिहा तुम्ही.
तेच ना, खाली व्हायचं लय भाऊ काय.
नाही खाली व्हायचं भाऊ 301 रुपया.
131 कॅरेट आहे.
हा काय हा फोटो हा फोटो हा.
कोणत्या चॅनल तरी?
फार्मासेट.
काय ना मला गाडी करायला फोटो आहे.
कुठला माल आहे भाऊ? माल कुठला आहे?
करंजगाव.
करंजगाव.
आम्ही गुजरात डायरेक्ट पलटी गुजरात.
कोणते? गुजरात आहे का?
हा.
मित्रांनो, अशा प्रकारे सरासरी जवळपास 6:15 वाजले आणि 6:15च्या अपडेट आहे मित्रांनो. 300 रुपयापासून तर 350, 375 रुपयापर्यंत आता मार्केट चालू आहे असं आपल्याला दिसतंय. दुपारची सुरुवात जवळपास 300 रुपयापासून होती, आता 20 ते 30 रुपयाने मार्केट थोडंसं टाईट झालंय असं आपल्याला दिसतंय मित्रांनो. सध्या तुमच्या इकडे टोमॅटोला काय रेट भेटतोय ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवत चला मित्रांनो. आणि चॅनलवरती जर नवीन असाल, चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.